नमस्कार मित्रांनो, परत स्वागत आहे तुमचं चॅनलमध्ये. मित्रांनो, प्रधानमंत्री किसान सन्मान निधीचा सोळावा हप्ता हा अठ्ठावीस फेब्रुवारी ज्या मित्रांनो शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे, याबद्दलचा व्हिडिओ मी तुम्हाला दिलाच होता. त्यासोबतच आपल्या सगळ्यांना माहित असेल की जसं प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना आहे तशी सेम योजना आपल्या महाराष्ट्र राज्याची जी आहे मित्रांनो नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेची जी आहे मित्रांनो सेम अशी योजना आहे. त्याच्या अनु अनुषंगाने जे आहे मित्रांनो आपल्याला सहा हजार रुपये जे आहे मित्रांनो शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये मिळत असतात. म्हणजे ज्यांना प्रधानमंत्री किसान सन्मान निधीचे सहा हजार रुपये मिळतात त्यांनाच नमो शेतकरी महासन्मान निधीचे जे आहे मित्रांनो सहा हजार रुपये मिळत असतात. मागल्या वेळी जे आहे मित्रांनो ज्यावेळी प्रधानमंत्री किसान सन्मान निधीचा हप्ता आला होता त्याच्या एक पुढच्या पाच ते सहा दिवसामध्ये नमो शेतकरी महासन्मान निधीचा जे आहे मित्रांनो हप्ता आला होता. तर यासाठी जे आहे मित्रांनो आपल्या महाराष्ट्र राज्याने जे आहे मित्रांनो सतराशे वीस कोटीचा जे आहे मित्रांनो निधी वितरित करण्यात आलेला आहे. त्याचा जे आहे मित्रांनो जी आर सुद्धा आलेला आहे. मी तुम्ही जे आहे मित्रांनो स्क्रीनशॉट बघू शकता. हा जे आहे मित्रांनो जी आर आहे. इथे जे आहे मित्रांनो सतराशे वीस कोटी जे आहे मित्रांनो दुसरा हप्ता येण्यासाठी जे आहे मित्रांनो निधी वितरित करण्यात आलेला आहे महाराष्ट्र राज्य सरकारकडून. म्हणजे अठ्ठावीस फेब्रुवारीला ज्यावेळी सोळावा हप्ता शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होईल त्यासोबत किंवा तेथील पुढील एक मार्चचा पहिला आठवडा म्हणजे त्या दिवशी सुद्धा होऊ शकतो किंवा दोन मागल्या वेळी बघू शकता की तुम्ही तारीख जी दिली त्यापेक्षा दोन तीन दिवसांनी ज्या मित्रांनो शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये आला होता त्याच दिवशी आला होता. आता ही डीबीटी प्रमाणे देणार आहे, त्यामुळे एक दोन तीन दिवस म्हणजे एखादा दिवस पुढे मागे होऊ शकतो. अठ्ठावीस फेब्रुवारी किंवा मार्चच्या पहिल्या आठवड्यामध्ये सर्व शेतकऱ्यांना ह्याच्यासाठी जे आहे मित्रांनो जे जे शेतकरी ह्याच्यासाठी लाभार्थी आहेत त्या सर्व शेतकऱ्यांना जे आहे मित्रांनो दोन आणि दोन असा जे आहे मित्रांनो चार हजार रुपयाचा हप्ता शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये येणार आहेत. त्यामुळे तुम्ही जर अजून e kyc वगैरे केले नसेल, अशा गोष्टी केल्या नसतील तर जे आहे मित्रांनो लवकरात लवकर करून घ्या. सर्व गोष्टी व्यवस्थितपणे केल्यानंतर तुम्हाला तुमच्या खात्यामध्ये जे आहे मित्रांनो हे दोन आणि दोन असे मिळून चार हजार रुपये येणार आहेत. बातमी अशी सुद्धा आहे की दोन्ही हप्ते एकाच वेळी ज्या मित्रांनो सोडू शकतील, म्हणजे सहा हजार रुपये सुद्धा येण्याची शक्यता आहे. ही शक्यता आहे, म्हणजे दोन आणि दोन चार हजार तर नक्कीच येणार आहेत, आले तर सहा हजार रुपये सुद्धा येतील असे ज्या मित्रांनो बातम्या सुरू आहेत. मात्र ह्याच्याबद्दल आपण पुष्टी करत नाही. ज्यावेळी जर आले तर मी तुम्हाला व्हिडिओद्वारे ज्या मित्रांनो नक्की सांगेन. मात्र दोन आणि दोन चार हजार रुपयाचे हप्ते जे आहे मित्रांनो शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये येणाऱ्या दहा ते पंधरा दिवसात जे आहे मित्रांनो येणार आहेत. दहा ते पंधरा दिवस असं म्हणतो की जे नमो शेतकरी महासन्मान निधीचं जे आहे त्याची तारीख आलेली नाही, फक्त ज्या मित्रांनो निधी वितरित केला आहे. निधी वितरित केल्यानंतर जे पुढील दहा ते पंधरा दिवसात जे आहे मित्रांनो शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जे आहे मित्रांनो पैसे येत असतात. त्यामुळे जे आहे मित्रांनो तुम्हाला सांगतो अठ्ठावीस तारखेला तर दोन हजार जे आहे मित्रांनो pm kisanचे येणार आहेत. तिथील पुढे जे आहे मित्रांनो पुढच्या आठवड्यापर्यंत तुमच्या जे आहे मित्रांनो नमो शेतकरी महासन्मान निधीचे दोन हजार रुपये येऊ शकतात. तर अशा प्रकारची जे आहे मित्रांनो ही माहिती होती, ही अपडेट होती. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.